Maratha आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी एल्गार पुकारला असून 20 ऑगस्ट रोजी मुंबईकडे मोठ्या संख्येने रवाना होणार आहेत. यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी महाराष्ट्रात ओबीसी संघर्ष यात्रा काढण्याची घोषणा केली आहे. यावरून जरांगे समर्थक आक्रमक झाले आहेत. लक्ष्मण हाकेंचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यामध्ये ते म्हणत आहेत की, काय आहे, माळ्यांचं दुखणं एक आहे, ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे चाललं आहे, हे त्यांच्या पोटात दुखतंय. या व्हिडिओमध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे.
काय आहे, माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात दुखतंय.
यानंतर आता जरांगे समर्थक धनाजी साखळकर यांनी लक्ष्मण हाकेंवर टीका केली आहे. जो कोणी कोल्हापुरी चपलेने लक्ष्मण हाकेंच्या कानाखाली मारेन आणि त्यांना चपलीचा हार घालेन त्याला 1,11,000 रुपयांचं बक्षीस मी जाहीर करतो. तसेच लक्ष्मण हाके हे जर सोलापूरमध्ये फिरकले तर ओबीसी, मराठा आणि दलित समाजाकडून त्यांना चपलेचा हार घातला जाईल असा इशारा साखळकर यांनी दिलाय.
त्याच्या थोबाडात चप्पल मारल, त्याला चप्पल मारून त्याला चपलीचा जो कोणी हार घालल त्याला आम्ही 1,11,000चं जाहीर असं बक्षीस सोलापूर जिल्ह्याच्या वतीने करतो.
दरम्यान या सर्व प्रकरणावरती तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.